सतत सुरू असलेला पाऊस किंवा तापमानात झालेली वाढ याचा कापूस पिकावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. कपाशीची पातेगळ होणे, बोंडे सडणे, कपाशी पिवळी पडणे इत्यादी समस्या निर्माण होतात. यातील पातेगळ ही समस्या महत्त्वपूर्ण आहे, कारण या पात्यावरच आपल्या कपाशीचे उत्पन्न हे अवलंबून असते. जर ही पातेगळ जास्त प्रमाणात झाली तर कापसाच्या उत्पादनात आपल्याला मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे पाहायला मिळते. या व्हिडिओमध्ये आपण पातेगळ कमी होण्यासाठी काही उपाययोजना व औषधे सांगणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओ शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, कापूस पिकातील पातेगळ ही अनेक कारणामुळे होत असते. ती सर्व कारणे कोणती ते जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत फक्त कापूस पिकातील पातेगळीवर उपाय, कारण की जर कारणे पण जर याच व्हिडिओमध्ये सांगितली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण फक्त याचे उपायच पाहणार आहोत. यामध्ये आपण कॅल्शियम व बोरॉन असलेले सूक्ष्म अन्नद्रव्ये हे औषध घेऊन फवारणी करायची आहे. याचं प्रमाण साधारण पंचवीस ते तीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे, कारण की यामध्ये आपण घेतलेल्या औषधामध्ये कॅल्शियम व बोरॉन किती टक्के आहे त्यानुसार हे प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. म्हणून आपण हे खरेदी करताना एकदा दुकानदाराला याचं प्रमाण विचारायचं आहे. किंवा जर हे कॉम्बिनेशन म्हणजेच कॅल्शियम प्लस बोरॉन हे कॉम्बिनेशन असलेले जर सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा औषध जर मिळालं नाही तर मग आपण फक्त बोरॉनची फवारणी घ्यायची आहे, ज्याचं की प्रमाण आपण वीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे. याचं पण प्रमाण आपण सेम जे पण औषध घ्याल त्या औषधामध्ये बोरॉन किती टक्के आहे त्यानुसार हे प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे दुकानदाराकडून प्रमाण लिहून घ्यावं. लक्षात घ्या, कॅल्शियम प्लस बोरॉन कॉम्बिनेशन असणारे किंवा फक्त बोरॉन जे उपलब्ध होईल ते आपण कपाशीला फवारणीद्वारे द्यायचं आहे. आणि नैसर्गिक पातेगळ होऊ नये यासाठी आपण प्लॅनोफिक्स हे औषध चार मिली प्रतिपंप घ्यायचं आहे. प्लॅनोफिक्सचं प्रमाण चार मिलीपेक्षा जास्त घ्यायचं नाही व यासोबत आपण कोणत्याही प्रकारचं टॉनिक वापरायचं नाही. कापूस असलेल्या जमिनीतून पाण्याचा निचरा होईल याची आपण काळजी घ्यायची आहे. कपाशीची वाढ नियंत्रित करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, म्हणजेच कपाशीची योग्य प्रमाणात आपण वाढ ठेवायची आहे. त्यासाठी नत्रयुक्त खते कमी प्रमाणात द्यायची आहेत. अधूनमधून आपण आवश्यकतेनुसार झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम या प्रमाणात फवारणी करायची आहे, जेणेकरून जर आपल्या पिकाला जास्त पातेधारणा असेल तर पिकामध्ये अन्नद्रव्यासाठी स्पर्धा निर्माण झाली तरी देखील या झिरो बावन्न चौतीस फवारणीने ही अन्नद्रव्याची गरज भागून जाईल व अन्नद्रव्य कमतरतेमुळे जी होणारी पातेगळ आहे ती कमी प्रमाणात होईल. दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून सांगा व पातेगळीची कारणे कोणती हे जर आपल्याला माहीत नसेल तर ती माहिती करून घेण्यासाठी आपण त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून आपण तो पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.